काल जो गुन्हा घडलेला आहे सदोष मनुष्यवधाचा सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न या संदर्भात काल रात्री गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यात तपास आम्ही स्वतः करत आहे यामध्ये दोन आरोपींना आम्ही अटक केलेली आहे देवराव लढे आणि डीजेचा जो चालक होता नामदेव विठ्ठल रोकडे याला पण अटक केलेली आहे आणि आज डीजेचा चालक आहे त्याला आज आम्ही कोर्टात हजर केला आहे कोर्टाकडे आम्ही त्याची पिशी घेण्याची मागणी केली होती कोर्टाने मान्य कोर्टाने त्याची एक दिवसाची आम्हाला पिशी दिलेली आहे या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे आरोपीकडे आणि दुसरा जो आरोपी आहे एक नंबर देवराम लांडे याला रात्री अटक करण्यात आलेली आहे परंतु त्याची प्रकृती खराब असल्यामुळे त्यांना नारायणगाव परत नारायणगाव मंचर मंचरवरून वायसी वायशम हॉस्पिटल इथं रेफर केलं डॉक्टरांनी आणि आज सकाळीच डॉक्टरांनी वायशम हॉस्पिटलवरून सुसून हॉस्पिटलला रेफर केलेला आहे सदर आरोपीवर उपचार सुरू आहेत त्यामुळे आम्ही त्याला आज पावतो कोर्टात हजर केला नाही त्याबाबत आम्ही मान्य कोर्टाला मेडिकल कस्टडी म्हणून रिपोर्ट दिलेला आहे आणि तो कोर्टाने स... आहे कोर्टासमोर हजर करू नक्की देवराव नड्डे यांना काय झाले सिच्युएशन काय होत सध्या आरोपीची बीपी आणि शुगर नितर आजार असल्यामुळे तब्येत खालवलेली आहे त्या बंदोबस्त लावलेला आहे आणि ससून हॉस्पिटल मध्ये सदर आरोपी उपचार घेत आहे तर आता हे ड्रायव्हरला तुम्ही आता एक दिवसाची पीसी मिळवली कशाच्या आधारे काय रिकोव्हि मागवली होती रिकोरी सदर हा जो गुन्हा घडलेला आहे त्यामध्ये डीजे चालक आहे हा जो डी जे मालक आहे त्याची आम्हाला माहिती घ्यायची तो कोण आहे डीजे मालकाने डीजेचे स्ट्रक्चर ज्या गाडीचं स्ट्रक्चर कुठे चेंज केलेलं आहे कोणाकडून कुठं चेंज आहे किंवा त्याची परवानगी घेतलेली आहे आरटी ऑफिस कडून त्याबाबत तपास करणे गाडीचे कागदपत्र हस्तगत करणे आरोपीचे लायसन्स कागद लायसन हस्तगत करणे आणि सदर चालकाला कोणी पैसे देऊन तिचे रॅलीमध्ये बोलवलं होतं त्याला कोणी पैसे दिलेले आणखीन कोणी सहभाग आहे का किंवा इतर आरोपी आहेत का याबाबत आम्ही त्याच्याकडे सखोल तपास करणार आहे सर हा जो आकडे घडला होता ते वाहनाचं ब्रेक फेल झालं त्यामुळं अपघात घडला असं बोललं जात आहे आपण वाहनाची काही तपासणी केली आहे का वाहनाची तपासणीबाबत आम्ही आरटीओ पत्रिकावर केला आहे आणि लवकरच आरटीओ त्याचं परीक्षण करणार आहे आणि जे काही तांत्रिक बिघाड असेल तर त्याचा अहवाल ते आम्हाला देणार आहे सर इतर दोन आरोपी फरार आहे अद्याप असं तुमचं बोलण्यातून आलं ते कोण आहे अगदी बरोबर आहे आम्ही काल रात्रीपासूनच आमच्या दोन टीम पोलीस पी एस आय टिक साहेब शिंदे साहेब आणि गटपूर साहेब आम्ही आम्ही स्वतः त्यांच्या शोधात आहोत आमच्या टीम त्यांना शोध घेण्यासाठी रवाना झालेले आहेत परंतु आरोपीची योग्य ती आम्हाला माहिती मिळालेली नाही सर त्या वाहनाचा इन्शुरन्स आहे वगैरे याबाबत काय माहिती घेतली नाही मेन यातला जो मालक आहे गाडीचा मालक तोच सदर गुन्ह्यात आम्हाला मिळाला नाही आणि त्याची गाडीची कागदपत्रे मूळ मालकाकडे त्यांच्याकडून ते हस्तगत केल्यानंतरच आम्हाला समजेल गाडीचा इन्शुरन्स आहे किंवा नाही याबाबत आम्ही पत्रव्यवहार करून माहिती घेण्यात हा जो आपण एकशे पाच नावाचा ही कलम याचा आरोप विरुद्ध लावलेला आहे यात नक्की काय तरतूद आहे शिक्षक ते होऊ शकते सदर गुन्हा हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे यामध्ये पाच वर्ष किंवा दहा वर्ष तसेच आजीवन कराशी अशी शिक्षा आहे